तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरापासून जवळच असलेल्या ग्राम आखतवाडा येथील वैकुंठवासी हरिभक्त परायण रंगराव महाराज टापरे व सांप्रदायिक भजन मंडळ हे गेल्या 84 वर्षापासून आखतवाडा ते कौंडण्यपूर पायदळ दिंडीचे आयोजन दरवर्षीच करीत असते. याही वर्षी आखतवाडा ते कौंडण्यपूर पायदळ दिंडी 23 ऑक्टोबर 2025 रोजी कौंडण्यपूरकरिता मार्गस्थ झाली. हरिभक्त परायण नामदेव महाराज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वप्रथम आखतवाडा ते कौंडण्यपूर या पालखीचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी हरिभक्त परायण नामदेव महाराज टापरे, हरिभक्त परायण राम महाराज गवारे, सेवकराम दुर्गे, भानुदास दंदी, रघुनाथ बोपटे, बाळू पाटील ढगे, विष्णू महाराज ढगे, महादेव सारसे, निरंजन आपोतीकर, उत्तमराव आपोतीकर यांच्यासह वारकरी संप्रदायातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला ग्रामीण.
नमस्कार.
नमस्कार.
आज मी आखतवाडा, तालुका अकोला, जिल्हा अकोला या आखतवाडा ग्रामामध्ये आलो असताना मला वाटेतच एक दिंडी दिसली, सांप्रदायिक दिंडी. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज जी आपली दिंडी आहे हे कुठून कुठे चालली?
हे श्री क्षेत्र आखतवाडा ते श्री क्षेत्र कौंडण्यपूर वैकुंठवासी गुरुवर्य रंगरावजी महाराज टापरे यांनी चालू केलेली ही दिंडी सोहळा आणि दिंडी चालक श्री हरिभक्तपरायण रंगरावजी महाराज, नामदेव महाराज टापरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र कौंडण्यपूर या ठिकाणी जाणार आहे.
महाराज, जे आपली दिंडी सोहळा हा किती वर्षापासून चालू आहे?
गेले 60 वर्षापासून हा दिंडी सोहळा या ठिकाणी अविरत चालू आहे.
ह्या दिंडी सोहळ्यात किती भक्तगण सहभागी असतात?
या दिंडी सोहळ्यामध्ये 200 ते 250 वारकरी आणि 50 ते 60 महिला अशी हे 200 ते 300 लोकांचे दिंडी सोहळा पायी निघत असतो.
आज जो दिंडी सोहळा जो चालू आहे तुमचा, किती वर्ष झाले तरी अंदाजे? 50-60 वर्षे. या दिंडी सोहळ्यात सहभागी असलेले भक्तगण यांची व्यवस्था कुठं कुठं होते?
रात्री ज्या ठिकाणी मुक्काम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मंदिरामध्ये सर्व वारकऱ्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था ते गावकरी मंडळी करत असतात.
काकाजी, आपलं नाव काय?
रामाजी सोळंके.
तुम्ही जी आज दिंडीत आहात, हे किती वर्षापासून दिंडी चालू आहे पायदळ?
60 वर्षापासून.
काही तकलीफ जाणवते का आपल्याला?
काहीच नाही, काहीच नाही.
होतो नाही की पण पालखी सर्व.
महिला मंडळी आता. जय हरी महाराज.
जय रे जय रे.
काय नाव आपलं?
राम गवारे.
गवारे महाराज, आज आपण दिंडी जे सोहळा आहे त्या दिंडीमागे सहभागी आपण, आपल्या मार्गदर्शनात चालू आहे का दिंडी?
गुरुवर्य वैकुंठवासी प्रातस्मरणीय रंगराव बाबा टापरे यांच्या लावलेल्या या विश्वरूपी रोपट्याला चालवणारे हरिभक्त पारायण नामदेव महाराज टापरे, संपूर्ण आखतवाडा गावातील लहान्यापासून मोठ्यापर्यंतची सर्व वारकरी मंडळी ही दिंडी चालवत आहे.
तुम्ही आपण दिंडी किती तारखेपासून किती तारखेला पोहोचते तिथं?
ही 23 तारखेला दिंडी निघालेली आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कौंडण्यपूर येथे खुरा गावातील रिंगण करून दिंडी सोहळा पोहोचणार आहे आणि कार्तिक पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी या दिंडीचा काला होईल.
कुठं तिथं कौंडण्यपूरला?
कौंडण्यपूरला.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ.
सहभाग आहे.